नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज गावी आलेली आहे ना, पाऊस बघा किती पडतोय. तर कसं आहे ना, आपण आज जंगलात जाणार आहोत. जंगलात म्हणजे आमच्या घरापासून जरा जवळच आहे. लहानपणी आम्ही इकडे आंब्याला वगैरे बऱ्यापैकी यायचे. तर आज मी आहे ना भाजीच्या शोधात आलेली आहे, कारण आता पावसाळा चालू झाला की बऱ्याच भाज्या उगवतात. तर आज भारंगी भाजी आपण म्हणजे घेऊन जाणार आहोत. ती कशी बनवतात, ती साफ कशी करतात, ही पूर्ण आपण रेसिपी दाखवणार आहोत. तर चला आता आपण भाजी जमा करूया. पावसाळ्यात आहे ना जंगलात येतो ना आपण, तेव्हा जरासं स्लो चालायचं, कारण पाऊस पडून आहे ना आता कसं लोक जास्त अशी म्हणजे रहदारी नसते ना जंगलात, मग दगड आहे ना एकदम अशी ग्रीन ग्रीन होते, म्हणजे शेवाली येते दगडावर, त्याच्यामुळे एकदम स्लो स्लो चालायचं पावसातून, नाहीतर पडण्याची शक्यता असते. हे आपट्याचं झाड आहे बघा, त्याला शेंगा आल्यात बघा, हे बघा कशा शेंगा आल्यात. कधी आपल्याला मुंबईला अशा बघायला पण भेटत नाही. आणि ह्या शेंगा लागतात हे कोणाला माहिती पण नाहीये. बघा कशा भारी शेंगा आहेत बघा. हा बघा, हा ना रानातला भेंडा आहे. हा ना पहिला म्हणजे भाजी बिजी बनवण्यासाठी वापरायचे, किंवा आता ह्याला भेंडे लागतात ना त्याची पण भाजी बनवतात, पण कोण जंगलात येणार तेव्हा, असा हा घराजवळ लावत नाही. हे बघा, ही भारंगी भाजी आहे. तर आज आपण भारंगी भाजी बनवणार आहोत ना, तर ही भारंगी भाजी बघा, कोवलं वरचं जसं घ्यायचं एवढं घ्यायचं असं. बघा किती मस्त आहे बघा, एकदम कोवली आणि एकदम भारी. असं बघा, अशी अशी पानाची आहे ना डिझाईन पण एकदम भारी आहे बघा. तर अशी आपण ही भाजी काढून घेऊया. ही भाजी आहे ना, तेव्हा मोठं झाड झालंय, मोठं झाड झाल्यावर ना अशी फुलं येतात त्याला. ही फुलं जर मोठी झाली ना एकदम भारी वाटतात अशी, म्हणजे जांभळाच्या कलरसारखी येतात. जांभळाचा कलर कसा असतो तशी त्याला फुलं येतात. तर ह्याची फुलाची पण भाजी करतात ह्या. आता हे पुढच्या महिन्यात आहे ना ह्या फुलाची भाजी करणार. तर असं कुठे भेटलं तर अशी मोठी मोठी म्हणजे मोठी झाड झालं असतील ना तर बरीच भाजी भेटते. हे बघा, इथे आपल्याला बरीच भा-, भाजी भेटलेली आहे. ही पहिली तोडलेली आहे भाजी, त्याला बाजूला अशी म्हणजे ढिऱ्या आलेल्या आहेत. आणि ही कोवली शक्यतो भाजी घ्यायची, याची पानं मोठी मोठी असतात पण ती नाही घ्यायची नसते. कोवली कोवली भाजी घेतली ना तर खायला बरी वाटते, आणि जून असेल तर जरा कडू लागते. अशा ढिऱ्या ढिऱ्या त्याच्या म्हणजे कोवली कोवली पानं काढून घ्यायची. हे बघा, इथे बऱ्यापैकी बरीच भाजी भेटलेली आहे. ही अशी आपल्या हाताने भाजी काढून खाण्यात काय वेगळीच मजा असते. हे बघा, ही बघा, ही भाजी आहे ना आपण आणलेली आहे बघा, मस्त अशी हिरवीगार एकदम भाजी आहे बघा.
हो.
असं स्वतःच्या हाताने काढून आणलेल्याचा आनंद काय वेगळाच असतो. त्या गावच्या कशा थोड्या भा-, भाज्या माहिती आहेत त्या हिशोबाने आपण गेलो होतो आणि भाज्या घेऊन आलो आहे. तर आता आहे ना ही भाजी साफ करायची आहे. साफ करायचं म्हटलं तर ह्याच्यात काय मोठी प्रोसिजर आहे नाही साफ करण्याची, कारण ही भाजी आहे कोवली. तर आपण आहे ना हे बघा, हे असं जोपर्यंत हे देठ मोडतोय एवढी आपण ही पुढची भाजी घेणार आहोत. आणि जे हे पाठचा जो जाडा हा देठ आहे ना तो काढून टाकणार आणि ही पानं घेणार आहोत असं.
असं करायचं आणि हे हा देठ काढून टाकायचा. म्हणजे देठ काढून टाकल्याने काय होतं, म्हणजे भाजीमध्ये असे देठ दिसत नाही, अशी भाजी भाजीच दिसते आणि खायला पण छान लागते अशी. हे बघा, भाजी साफ करायचं मोठं प्रोसिजर नाही बघा, एवढे एवढे असं घ्यायचं ही भाजी आणि साफ करायची. ही तर अशीच घ्यायची, जशी आणले ना तशीच घ्यायची. एखादं म्हणजे असं बघा, आता हे आहे, हे आता किडलेलं पान आहे तर आपल्याला ते काढून टाकायचं आहे. त्याच्यात दोन पानं आहेत किडलेली, ही बघा, तर ती काढून टाकायची. बाकी काय भाजीमध्ये काय आपण ताजी भाजी आणलेली आहे ना एकदम फ्रेश, त्याच्यामुळे एवढं काय आहे नाही त्याच्यात. अशी आता ही सर्व आपण आहे ना साफ करून घेऊया आणि नंतर ती कापून घेऊया. बघा, ही ना मोठी मोठी पानं आहेत, ही आपल्याला घ्यायची नाही आहे. हे मधली ढिरी आहे ना हीच घ्यायची आपल्याला. हे बघा, कारण ही जून पानं असतात ना ती घेतली की तर थोडंसं कडवटपणा येतो. ह्या भाजी ही भाजी शक्यतो थोडीशी कडवट असते, पण ही भाजी खूप औषधी असते, त्याच्यामुळे ही भाजी ना वर्षातून एकदाच भेटते, ती खायची असते. तर खायला म्हणजे थोडंसं असं थोडा कडवटपणा येतो, आपण शिजवल्याने थोडा कडवटपणा त्याचा कमी होतो, पण ही भाजी म्हणजे आपल्या शरीरासाठी वगैरे जरा चांगली असते. ह्या आता रानात कशा भाज्या ह्या बनतात ना, त्या आता पावसाळी हा म्हणजे जूनमध्ये चालू होतात, पहिला पाऊस पडतो ना तेव्हा चालू होतात, त्या जुलै ऑगस्टपर्यंत असतात ह्या भाज्या आणि तेव्हाच त्या भाज्या छान लागतात. त्याच्यानंतर त्या भाज्या म्हणजे थोड्या मोठ्या होतात आणि जून होतात, तेव्हा आपण शक्यतो खात नाही त्या भाज्या. हे बघा, भाजी आहे ना अशी एक असं म्हणजे जुडी जुड जुडी कशी असते त्या टाईपमध्ये अशी करून ठेवली, म्हणजे कापायला कसं एकदम इझी असं करून ठेवलं ना की अशी उचलली की कापायला तयार. सुरीने किंवा तुम्ही विलीने पण कापू शकता. आणि ही भाजी एकदम बारीक नाही कापायची, मीडियम कापायची, कारण आपल्याला ना हिला शिजवून घ्यायची, म्हणून थोडी अशी मीडियम मीडियम कापायची. गावी ना पाऊस पडला की जून महिना चालू झाला ना की कसं एकदम भाज्यांची काय अशी कमतीच नसते. आजूबाजूला पण घराच्या बऱ्याच भाज्या असतात आणि जंगलात गेला तरी जंगलात पण बऱ्याच भाज्या असतात. याचं नाव बालू ठेवलंय बघा, कसा हिरो बघा कसा उभा आहे, हिरो सारखाच राहतो तो, एकदम ऐटीत. बघा, कापून तर झालेली आहे, तर आता आहे नाही आपण व्यवस्थित अशी मस्त जरा शिजवून घेऊया, त्याच्यानंतर आपण भाजी बनवायची तयारी करूया. ही भारंगीची भाजी आहे ना बघा, अशी शिजवायला ठेवली आहे, हिला एकदम मस्त अशी जरा चांगली शिजवून घ्यायची, मग भाजी जरा खायला एकदम छान लागते. भाजी आहे ना अशी शिजवून झाली आणि थोडी थंड करून घेतली भाजी. आता आहे ना ही भाजी आपल्याला ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा, भाजी घ्यायची आहे आणि पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं आहे ना, असं करून पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल ना तेवढं सर्व पाणी आहे ना ह्याच्यातलं काढूनच टाकायचं आहे. बघा, असं एकदम असं सुकी सुकी भाजी आपण अशी काढून घ्यायची.
असं पाणी काढून घ्यायचं. ह्या जंगलातल्या भाज्या असतात ना, त्या एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवायच्या असतात, त्याच्यात काय बरंच काही टाकायचं नसतं. लसूण आणि कांद्याची फोडणी दिली की भाजी तयार. आणि भाजी खायला पण एक नंबर लागते. हा. आता शक्यतो पाऊस लागला ना की अशा भाज्या असतात ना, म्हणजे शेतात कामाला वगैरे जातात तेव्हा येताना अशा भाज्या घेऊन येतात आणि ह्या भाज्या घरी बनवल्या जातात. पावसातून जे गावी तर असं टेन्शनच नाही, ह्याच भाज्या असतात. अजून बऱ्याच भाज्या आहेत जंगलात, आपण बघूया आपल्याला जमेल तेवढ्या भाज्या आपल्या चॅनलवर आपण टाकूया. ही भाजी बघा मस्त अशी ना एकदम मस्त चुरून पण घेतले आणि छान अशी शिजल्या पण गेले बघा, आणि सर्व पाणी काढून टाकलेलं आहे ह्या भाजीतलं. तर आता आपण आहे ना ह्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ना ते बघून घेऊया. ह्या मिरच्या घेतल्यात बघा, दोन छोट्या मिरच्या घेतल्यात कापून, आणि लसूण घेतले, चार पाकळ्या लसूण घेतले आणि एक कांदा घेतलाय कापून, बारीक कापून घेतलेला आहे, मीठ घेतलंय, गडशीबंधू मसाला आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे. तर आता आहे ना आपण ह्या भाजीत आहे ना जे मसाले आहेत ना ते आपण इथेच टाकून घेणार आहोत. तर आपण सर्वात पहिलं आहे ना मीठ टाकून घेते, एक चम्मचभर मीठ टाकून घ्यायचं, एक चम्मचभर मसाला टाकते, या अर्धा चम्मच ना हळद पावडर टाकते, या अर्धा चम्मच गरम मसाला टाकते. बघा बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आमच्या कोंबड्या टुकटुक टुकटुक करत आलेल्या आहेत. तर आता हे सर्व आपण टाकून घेतलंय ना ते आपण असं आता इथेच मिक्स करून घेऊया. हे बघा मिक्स मस्त झालेलं आहे. तर आता आहे ना आपण भाजीची तयारी करूया. सगळं टोप गरम करायला ठेवलाय आणि आता तेल टाकते, एक दोन चम्मचभर तेल टाकते. अशी पालेभाजी म्हटलं ना तर तेल थोडं जास्तच लागते. तर आता आपण लसूण आहे ना अशी ठेसून घेऊया जरा. गावी आहे ना म्हणजे शक्यतो आहे ना सर्व भाजीत आहे ना लसूण अशी ठेसूनच टाकल्या जाते. बघा, लसूण टाकले, आता आहे ना मिरच्या टाकते बघा. दोन छोट्या छोट्या मिरच्या घेतलेल्या झाडाला लागलेल्या त्या काढून आणल्या होत्या आणि आता ह्या टाकल्या त्याच्यात भाजीत. लसूण पण अशी ना थोडीशी लालसर झाली, आपल्याला जास्त करपवायची नाहीये. आणि आपण आता ना कांदा टाकूया. कांदा लवकर होण्यासाठी आहे ना थोडंसं मीठ टाकते बघा आता आपण, कारण भाजीमध्ये मीठ टाकलेलं आहे पण थोडंसं कांद्यामध्ये पण आपण मीठ टाकतो. कांदा एक आहे ना आपण एक पाच मिनटं तरी आपण कांदा आहे ना जरा एकदम स्लो, एकदम विस्तो, एकदम स्लोच आहे, स्लो विस्तोवर ठेवून देऊया आणि त्याच्यावर आहे ना आपण झाकण ठेवूया. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, तर आपण आहे झाकण काढून घेऊया.
कांदा मस्त असा लालसर झालाय. तर आता कांदा बघा लालसर झालेला आहे. तर आता ही जी भाजी आपण मीठ मसाला लावून घेतलेला आहे ना, ते आपण ह्याच्यात टाकून देणार आहोत. ही भाजी आहे ना आपण म्हणजे व्हेज लोक खाणारे आहेत त्यांच्यासाठी बनवले. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर ह्याच्यात म्हणजे तुम्ही जवला किंवा छोटी ती करंदी असते ना ती टाकू शकता, त्याच्याने पण चव एकदम भारी लागते. अशी मिक्स करून घ्यायची. हे अशी मिक्स करून आहे ना पाच मिनिटं आपण ही भाजी परत शिजू देऊया. पाणी टाकायची काही गरज नाही आहे याला, कारण आपण ह्याच्यातलं पहिलंच पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे. ही भाजी अशीच म्हणजे एकदम सुकीच छान लागते. भाजी आहे ना पाच मिनिटं झालेली आहेत. तर आपण आहे ना भाजी बघूया. हे बघा एकदम मस्त भाजी झालेली आहे. ही मेथीच्या भाजीला पण पाटी काढेल अशी भाजी झालेली आहे, एकदम भारी. बघा ही भारंगीची भाजी आहे ना बघा तयार झाली. असं कधी कोकणात आलात ना तुम्ही तर ही भाजी जंगलातून आणा, किंवा मुंबईलाही आहे ना काही मार्केटमध्ये आहे ना ही भाजी भेटते, मोस्टली भेटतेच म्हणजे अशी भाजी ही. तर तुम्ही अशी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली ती. धन्यवाद.